नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पळूस येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात एकूण अठ्ठावीस गट पळाले आणि मित्रांनो, आज बकासूरसोबत एक आपला नवीनच पायऱ्या दिसला, पाखऱ्या. अं, जबरदस्त अशी गाडी पळाली बकासूरची. गट क्रमांक नऊमध्ये खुला असा गटपास केला होता बकासूर आणि पाखऱ्याने. अं, आणि त्याच्यानंतर मित्रांनो अं, गाडी लागली होती सेमी क्रमांक तीनमध्ये आणि या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली. अ, तीन गाड्यांमध्ये लढत झाली, परंतु मित्रांनो या सेमीमध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये पळूस मैदानात बाजी मारली ती अ, रायनाने आणि त्याच्यासोबत होता तो जलवा. जबरदस्त तुफान अशी गाडी पळाली आणि गाडी फायनलसाठी आता पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो, बकासूर आणि साईडला जी गाडी होती त्या दोन्ही गाड्या पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. आणि मित्रांनो, रायना आणि जलवा यांनी जबरदस्त असा पळ दाखवला. अ, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करेल. तसेच रायनाला पुढच्या मैदान रायनाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा रायना आणि जलवाला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.